नमस्कार, मी स्नेहल. आज आपण बटाट्यापासून मस्त अशी हेल्दी रेसिपी बघणार आहेत. आणि इथे मी दोन बटाटे घेतलेत. बटाटे मी धुवून घेतलेत, त्याची साल न काढताच घेतलेत, कारण सालीमध्ये पण खूप व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळे आपण साल न काढताच बटाटे घेतलेत. बटाटे किसून घेतलेत किसणीवरती. आता हे किसले किस जो आहे तो मी पाण्यात टाकलाय आणि तो चांगला धुवून घेतला, म्हणजे त्याच्यामधलं जे स्टार्च असतं ते निघून जातं. आणि ते किस आपण पिळून घेतलाय, त्यातलं पाणी काढून टाकलंय. आता इथे एक आपण कांदा घेतलाय, कांदा मस्त बारीक कापून घेतलाय आपण. आता इथे आपण तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे आपण बेसन पीठ घेतलेलं आहे. एक चमचा आपण चिली फ्लेक्स घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतले. एक चमचा आपण चाट मसाला घेतलाय आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर याच्यामुळे त्याला मस्त कलर येतो आणि हे मस्त आता आपण हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाण्याची गरज नाही पडत, कारण बटाट्यामध्ये ऑलरेडी पाणी असतं, त्यामुळे यात एक्स्ट्राचं पाणी लागत नाही. आता याचे आपल्याला कटलेट्स करून घ्यायचे आहेत. गोल करून हाताने प्रेस करून घ्यायचे. अशा रीतीने आपण इथे सगळे हे कटलेट्स बनवून घेतलेले आहेत. हे कटलेट्स तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्राय सुद्धा करू शकता. आता आपण पॅनमध्ये तेल ठेवलं आहे तापत, थोडंसंच तेल टाकलं आहे, मी शॅलो फ्राय करणार आहे. इथे आपण सगळे कटलेट्स बनवून घेतलेत आणि थोड्याशा तेलावरती आपण हे कटलेट्स आता मस्तपैकी शॅलो फ्राय करणार आहेत. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. हे कटलेट्स मुलांना खायला खूप आवडतात. दोन्ही बाजूनी पलटून आपण त्याला मस्त क्रिस्पी असे तळून घेणार आहोत. आता एका बाजूने आपले हे जे कटलेट्स आहेत ते झालेले आहेत. आता आणखीन आपण ते आता काढून आपण हे सॉससोबत, दह्यासोबत किंवा मेयोनीजसोबत पण तुम्ही हे मुलांना देऊ शकता. आणि मधल्या वेळेत खाण्यासाठी हा मस्त असा नाश्ता, चटपटीत असा नाश्ता इथे तयार झालेला आहे.
तुम्हाला मी एक तोडूनसुद्धा दाखवणार आहे. अगदी मस्त आतून हा नाश्ता तयार होतो आणि खूप छान चवीचा कटलेट्स आपण इथे बनवलेले आहेत. हे तुम्ही मी इथे सॉससोबत दिलेले आहेत. तुम्ही मेयोनीज सोबतसुद्धा हे देऊ शकता किंवा दह्यासोबतसुद्धा हे खाल्ले तरी खूप छान लागतात. तर कशी वाटली ही रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.